तर बघा, याच्यात मी खोबरे जे भाजले होते. नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
मंडळी,
आमच्या चॅनल आहे Nisha and Mummy सर्वात पहिल्यांदा वासुबारसच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून, मम्मीकडून आणि आमच्या सगळ्या यूट्यूबसाठी पण तेच सांगते मी, सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
recipe.
आता छान आजपासून दिवाळीचे सगळे सण चालू होत आहे, तर वेगवेगळे पदार्थ तुम्हाला माहिती आहे दिवाळीचे आपले चालूच आहे. काल आम्ही आता दोन दिवस कंटिन्यू आमचा तो आपलं हे चालू होतं, दोन दिवस आपला तो बॉम्बेचा व्हिडिओ गेला. तर छान तुम्ही खूप जण मला हे पण मम्मी बोलले का तुम्ही आले तर आम्हाला सांगायचं होतं, आम्ही भेटलो असतो, इकडे जायचं तिकडे जायचं, हे फिरा, राणीबाग फिरा.
<laughs>
तर नेक्स्ट टाइम ना आम्ही दोन दिवस खास खरंच आम्ही बॉम्बेसाठी काढणार आहे, फिरणार आहे. पण तिथे खरंच थंडीतच गेलं पाहिजे, खूप गरम होतं, खूप गरम होतं. पण आहे तिथे फिरण्यासारखं आहे, स्वस्त पण आहे भरपूर गोष्टी. पण मग तिथे ना वेळ पाहिजे तिथे जास्त फिरायला. <clears throat> हा ना मम्मी, वेळ पाहिजे.
हो,
पण आता ठीक आहे. तर आजचा पदार्थ आहे मस्त खुसखुशीत
करंजा. आमच्या गावाकडे सांजोऱ्या म्हणतात, आम्ही इकडे दिवाळी निमित्ताने करंजा बोलतो. तर मी खुसखुशीत लहरवाल्या तुम्हाला करंजा दाखवणार आहे. त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर त्याला ते सारण भिजण्यासाठी एक ते पाऊण तास लागतो भिजण्यासाठी. त्याच्याकरता म्हटलं पहिले आपण ते सारण करून भिजत टाकूया, मग पुढचं तुम्हाला दाखवते. तर चला आता जे जे साहित्य लागते ते मी तुम्हाला दाखवते.
तर पहिले मम्मी जे आहे आपलं कणिक आहे, आपण जे सा सारण तर करूच आपण, पण ते पीठ आहे ना ते आपल्याला आधी भिजवायचं आहे, ते आपल्याला चांगलं वेळ ठेवायचं आहे. तर आधी ते पीठ कसं मळायचं ते मम्मी सांगेल, मग पुढे दाखवते.
हा एक वाटी मैदा घेतलेला आहे, त्यात मी थोडंसं मीठ, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता आपल्याला याचं मोन करून टाकायचं आहे, आपल्याला
टाकते.
मोन टाकायचं आहे.
तर हे मी कडकडीत जेव्हा गरम केलं होतं तर आपल्याला ना हे अंदाजानुसार टाकायचं आहे. साधारण मी दोन चम्मच घेतले होते. हां, आता हे व्यवस्थित मळून घेऊ आपण, याच्या गोठळ्या वगैरे काढून घेऊ. तर हे जे पीठ आहे ना आपल्याला हे सगळ्या गोठळ्या काढून घ्यायच्या आहे बघा याच्या. असं केलं ना मग कसं जेव्हा मळून आपण तेव्हा व्यवस्थित मळल्या जाईल ते. छान मळल्या गेलं आहे. आता मी हे नॉर्मल आपलं पाणी आहे हे मी मळून घेते. आपल्याला जास्त सैल करायचं नाही आहे, कडक मळायचं आहे थोडंसं, थोडं थोडंच पाणी टाकते.
तर बघा छान आपलं मळलं गेलं आहे पीठ. तर साधारण आपल्याला दहा पंधरा मिनटं ठेवायचं आहे झाकून. तर मी ठेवते. आता सारण कसं करायचं ते दाखवते. तर आपल्या सारणसाठी रवा अर्धी वाटी घेतलेली आहे, आपलं खोबरं किसलेलं, आपले ड्रायफ्रूट्स. आपल्याला ना पहिले खोबरं भाजून घ्यायचं आहे. मी आता हे भाजून घेते, थोडंसं लालसर भाजून घेते मी. मम्मी ना मम्मीला ना आरकेवर जायचं होतं, दहा पंधरा मिनटाचं मम्मीला काम होतं आरकेवर, तर मम्मी गेलेली आहे आरकेवर. म्हटलं जा तोपर्यंत मी सारण तयार करते. करंज्या कोणाकोणाला आवडतात आणि कोण कसं बनवतं नक्की सांगा मला. नॉर्मल थोडं आपलं खोबरं खोबरं जे आहे थोडं लालसर झालं ते काढून घेते मी आता. आता आपल्याला रवा भाजायला घ्यायचा आहे. हा बारीक रवा घेतला आहे मी आणि आपल्याला थोडंसं तूप टाकून भाजायचं आहे. नॉर्मल अर्धा चम्मच घेतला. रवा पण मी अर्धी वाटी घेतलेला आहे. असं थोडासा आता हा लालसर होऊ देऊ आपण. तुम्हाला माहितीच आहे खोबरं लगेच भाजलं जातं, पण रवा आहे ना आपला चांगला दहा मिनटं तरी व्यवस्थित भाजायचा आहे. मी गॅस बारीकच ठेवलेला आहे. बघा तूप पूर्ण विरघळलं आहे, त्याला चांगला थोडासा व्यवस्थित भाजून घेते, कारण की तो इथे छोटी कढाई ठेवलेली आहे. जे आपले ड्रायफ्रूट्स आहे ते आपल्याला टाकून घ्यायचे. आता आता मी हे टाकून घेते, व्यवस्थित तळून घेते. यात मी काजू बदाम आणि आपले सांगितलं तुम्हाला काजू बदाम आणि पिस्ते आपण टाकून घेतलेले आहे. ते छान आपण करून घ्यायचे व्यवस्थित. आणि आपली खसखस असते, कोणी तीळ पण टाकतं, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तीळ पण टाका. तर बघा याच्यात मी खोबरे जे भाजले होते आणि रवा, तर आता हे एकत्र करून घेते. गार झाला आहे.
खोबरं आणि रा आपला रवा तो मी भाजून घेतलेला आहे. आता जे ड्राय फ्रुट्स आहे आपण ते, आणि कच्चे कधीच टाकायचे नाही, थोड्या तुपात हलकेसे भाजूनच घ्यायचे. मी थोडे मनुके पण टाकले, ते पण थोडेसे हे करून घेतले, ते हलवून घेते. तर जोपर्यंत हे थंड होतंय तोपर्यंत आता मी लेअर कशा करायच्या ते कणिक आपण मळून ठेवलेलं आहे. आपल्याला आता साठा तयार करून घ्यायचा आहे. हे बघा, कॉर्नफ्लॉवर घेते मी. तुमच्या अंदाजानुसार तुम्ही किती कणिक घेतले त्याच्यानुसार घ्यायचं. तीन चम्मच, चार चम्मच घेते, एवढं पुरं होईल आपल्याला. आपल्याला आता याच्यात तूप टाकायचं आहे. आपल्याला रवाळ असं तूप हवं आहे, पातळ नको आहे. आधी मी एक चम्मच टाकते, हवं असेल मी परत घेईल. आता हे आपल्याला फेटाळून घ्यायचं आहे. जर आपल्याला वाटलं कमी वाटतंय आपण परत घ्यायचं. तर हे बघा, तुम्हाला असं हे बघा किती व्यवस्थित फेटाळलं गेलं आहे, पण आपल्याला हे खूप व्यवस्थित फेटाळून घ्यायचं आहे, एकदम पातळ करायचं आहे थोडंसं. तुम्ही मोठी ताट पण घेऊ शकता, मी ह्या बाउलमध्येच घेतलं, मला याच्यात जमतं करायला. तर याचा कलर पण चेंज झाला आहे बघा, छान व्यवस्थित फेटाळलं जातं आहे. जे आता आपण कणिक मळून ठेवलं होतं ते मी छान व्यवस्थित मळून घेते. हे बघ किती व्यवस्थित मळल्या गेले, भिजल्या गेलेलं आहे. तर हे बघा, आपण हे सगळं सारण करून ठेवलं आहे ना, तर हे बघा, हे छान आता मिक्स झालेलं आहे. हे साईडला ठेवलं होतं मी, व्यवस्थित हलवून घेते. बघा एवढ्या किती अर्धा अर्ध सगळं वाटी घेतलेलं आहे मी, तर बरंचसं भरपूर झालं आहे नाही का. आता याच्यात आपल्याला पिठी साखर टाकायची. पिठी साखर टाकून घेते. एक वाटी मी पिठी साखर टाकते.
तर तुम्हाला ही जास्त कदाचित वाटत असेल साखर जास्त टाकली आणि थोडंसं टा साखर टाकले नाही ना, असं फुललेलं दिसतं किंवा मग जास्त दिसतं, पण हे परफेक्ट प्रमाण आहे. छान मी मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यात आपल्याला जायफळ, वेलची पावडर टाकायची आणि सुगंध खूप छान येतो. आणि जायफळ तुम्हाला आवर्जून टाकायचं आहे. तर हे बघा, मिक्स करून घेते मी. परफेक्ट प्रमाण झालेलं आहे आपलं. तर हा मी आता पीठ पण छान कणिक मळलं गेलेलं आहे. तर याचे मी उंडे करून घेते. साधारण चार उंडे झालेले आहे. मोठी आपल्याला आता पोळी लाटून घ्यायची आहे. साधारण चार उंडे झालेले आहे. आपल्याला पोळी लाटून घ्यायची. हे चार उंडे मी आता साईडला ठेवते. एक उंडा लाटायला घेते. आपल्या तुपाची पिठाची कसलीही गरज नाही, कारण की आपण याच्यात मोहन टाकलेलं आहे, खाली चिटकणार पण नाही. अशी पातळ आता आपली हे पूर्ण हे जेवढं पोळपाट आहे ना तेवढी लाटायची आपल्याला आता ही पोळी. तर हे जास्त लाटल्या गेलं नाही ना तर आपण नॉर्मल हाताने पण असं करू शकतो. हे बघा, आता ही लाटून झालेली आहे. तर आपल्याला जे आपण कॉर्नफ्लॉवरचं हे करून ठेवलं, फेटावून ठेवलं, ते सगळीकडे लावून घ्यायचं आपल्याला व्यवस्थित. कुठे जास्त नाही कमी नाही, सगळं परफेक्ट लावून घ्यायचं सगळीकडून. त्याच्यावर लगेच आपल्याला दुसरी जी लाटलेली आहे पोळी ती ठेवायची याच्यावर. तर आपल्याला हा मोठा रोल वाटतो तर आपण तो कापून घेणार आहे मध्यभागी.
आता हे सगळे असे रोल काढून घेऊ आपण, कापून घेऊ. मी जवळून दाखवते. तर मम्मी आलेली आहे, तर मम्मी आता हळू एकदम हलक्या हाताने घ्यायचं आपलं, कारण की आपण त्याच्यात कॉर्नफ्लावर आणि ते सगळं आपलं मिश्रण टाकलेलं आहे. तर मम्मी सारण भरतीये,
एकदम मस्तपैकी सारण झालेलं आहे आमचं.
दोन तीन मम्मी करून घेईल, मग नंतर मीच करते. मम्मीला अर्ध्या तुला म्हटलं तर काम होतं थोडंसं, अर्ध्यावर गेली होती. मस्त गच्च असं छान सारण भरून मस्त खुसखुशीत अशा आज करंजा होत आहे. जे आपली हे होतं ना ते काही एवढं खास नव्हतं. मग दुसरं जे आहे छोटे सासे, छाचा सासा आहे ना तो, आता तो काढला मी. हे बघा तुम्हाला दाखवते. दूध लावून घ्यायचं थोडंसं, जेणेकरून ते चिटकून जातं आणि मग पॅक होतं. तर हे बघा छान माझ्या ह्या करून झालेल्या आहे करंज्या. छान शेप मस्त आला, छोट्या छोट्या झाल्या, छोट्या छोट्याच करू म्हटलं, जास्त मोठ्या पण नाही. आता मी इकडे कढाई ठेवलेली आहे. बघा तेल गरम झालेलं आहे. आता मी करंजी टाकते, हलक्या हाताने ते आपल्याला मस्त तळून घ्यायचे आहे. आता मी तेल टाकलेलं आहे, आपल्या तेलामध्येच तळायचे आहे या. तुम्ही एक किंवा दोन टाकू शकता किंवा एकही टाकू शकता, असं काही नाही. कडकडीत मस्त तेल गरम झालेलं आहे. आहा मस्त दिसत आहे. मी आता ह्या काढून घेते. मी बारीक गॅसवरच तळले आहे. आपल्या मस्त करंजा लेअरच्या रेडी आहे. तर तुम्हाला दिसत असेल बघा इथे लेहर पडलेले असे, हे बघा किती छान वाटतंय. हे बघा ह्या ना मोठ्या केल्या होत्या म्हणून इकडे ठेवल्या मी, आणि थोड्याशा <laughs> पीठ उरलं होतं त्याच्या शंकरपाळ्या करून टाकल्या. तर बघा मस्त अशा झालेल्या आहे खुसखुशीत. तर आपल्या करंजा मस्त खुसखुशीत अशा रेडी आहे, तुम्हाला मी दाखवल्याच. तर हे बघा एवढ्या झाल्या, अजून आहे त्या मी मोठ्या बनवल्या होत्या आधी, तर ह्या नाजूकशा अशा बनवल्या.
आज जरा मम्मी थोडंसं जरा बाहेर दमून आली, बाहेरचं पण धुतलं ना आज खूप, ताई मिळून आणि मम्मी मिळून गेट वगैरे सगळं जरा दमली आहे.
हां,
तर मस्त सुंदर अशा लेअरच्या आपल्या करंज्या रेडी आहे.
खूप छान झाल्या.
अशा खुसखुशीत झाल्या ना.
पूर्ण पूर्ण करंज्या सगळं निशांनी केलेलं. मी फक्त दोन तीनच लाटल्या, म्हणजे ते गेट धुतलं जरा हात दुखून राहिलाय.
तर अशा मस्त छान आहे, तुम्ही नक्की ट्राय करा.
खूप छान झालं.
थोडंसं अवघड आहे,
वेळ लागतो थोडा
म्हणजे मी लागलेली आहे एक वाजता, आत्ताचे तीन वाजलेले आहे. ते थोडंसं मध्ये मध्ये मी आवरत पण होते आणि मध्ये मध्ये चालू पण होतं थोडंसं हे ते, तर मला
आणि सारणाला थोडं भिजू द्यावं लागतं, तेव्हा ते मऊसरपणा येतो.
एक जीव होतं.
हो,
तर छान अशा सुंदर अशा खुसखुशीत करंज्या तयार आहे. मग तुम्ही नक्की ट्राय करा, काय अवघड नाही आहे. एकदा लागलं ना तर पटपट होऊन जातं. पण आता हे पण आपल्याला तुम्हाला माहिती आहे, घरचं ते घरचंच असतं जेव्हा आपण फराळाचं करतो. खरंच हे आहे, आपण क्वांटिटीमध्ये पण जास्त होतं, बाहेरून आणलं तर मोजकं मिळतं, ते तेल कसं वापरतात. तर हे छान असं आपलं घरातलं तुम्ही घरीच करा आणि खात राहा आणि करत राहा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
बाय.